काय ना.
काय केलेलं?
अरे उठली उठली.
आजी अशी बसली.
आई आई.
उठले. संपला ना नवस.
तर आम्ही आता सगळेजण बसलो आहोत नाश्ता करायला. आत्ताच आरती वगैरे झाली देवाची, गणपती बाप्पाची आरती वगैरे झाली आहे आणि आम्ही इथे सगळेजण बसलो आहोत ग्रुपमध्ये नाश्ता करायला. तर थोडीशी इथे मस्ती मजाक वगैरे सगळं चालू होतं आणि नाश्ता करून खूप म्हणजे लवकर कामं वगैरे आवरून आम्हाला जायचं होतं बाहेर.
मामी लय
इथे मी मामीचे व्हिडिओ काढत होती म्हणून मामी बोलली होती नको काढू माझा व्हिडिओ, कारण मामी बसली होती इथे मोदक करायला, मोठी मामी. इथे छोटी मामी जेवण वाढत होती. तर आज मामीने परत मोदक केले होते आणि खूप छान मोदक झाले होते, सॉफ्ट एकदम मस्त वाटत होते खायला.
छान छान.
ना, इसमें डाल दो, अभी खत्म हो गया मेरा स्टॉक. थोडासा थोडासा नावासाठी टेस्ट करायला.
तर इथे आता दुपारी जेवून वगैरे कामं वगैरे आवरून आम्ही सगळेजण निघालो आहोत मावशीकडे, जिथे माझी छोटी मावशी राहते म्हसल्याला, तिच्या गावी आम्ही. छोटी मावशी गीता मावशी जी म्हसल्याला राहते ती तिच्याकडे आम्ही जाणार आहोत गणपती बाप्पांचं दर्शन करण्यासाठी. तर इथे थोडीशी गाडीत म मस्ती वगैरे चालू होती. त्याच्यानंतर आम दुसरी मावशी आहे तिला आम्ही घेऊन जाणार होतो, तर तिला घेतली वगैरे आणि मग ती सगळी मोठी माणसं मामा मावशी मम्मी वगैरे माम्या त्या दुसऱ्या गाडीत गेलीत आणि आम्ही सगळेजणं दुसऱ्या गाडीमध्ये आलो, असं केलं. तर इथे आता मस्त गाणे ऐकत ऐकत एन्जॉय करत आम्ही जात होतो. नंतर मग थोडंसं पुढे गेल्यानंतर मग आता गावी आल्यापासून खूप वडापाव खा खाणं चालू होतं, त्यामुळे मग मध्येच गाडी वगैरे थांबवली आणि संध्याकाळचा टाईम होता, तर मग गरमागरम असे वडे वडापाव घेतला आणि खाल्ले. आणि गावच्या वडापाव खायची म्हणजे खूप मजाच वेगळी असते. ते इथे कृतिकला मी भरवत होती, तो काही जास्त खात नाही, एक दोन घासच खातो, जास्त खात नाही. त्याच्या मूडवरती असतो, कधी खातो किंवा नाही असं करतो तो, त्यामुळे तो जास्त काही खात नाही. पोचणार आहोत मावशीच्या घरी, आता थोडंसंच वेळ लागेल, त्याच्यानंतर आम्ही पोचणार आहोत आणि मग पोचल्यानंतर मग तिकडचा ब्लॉग चालू होईल. तर आता मावशीच्या घरी पोचलेलो आहोत आणि इथे आता मावशीच्या घरी पण थोडंफारच मी व्हिडिओ काढले होते, पण खूप मोठे झाले. मग एक, एक मिनी ब्लॉग पण बनवलेला आहे, तो पण बघा आणि हा लाँग व्हिडिओ आहे तो पण पूर्ण बघा. तर इथे आता आम्ही आलो, त्याच्यानंतर थोडा टाईम बसलो, हातपाय वगैरे धुतले वगैरे आणि इथे आता बाप्पाची पूजा वगैरे करायला घेतलेली आहे.
तुळशी माळा गळा कंठी मुंडी, असे पीतांबर कस्तुरी ललाटी, देव सुरवर नित्य भेटी, गरुडा हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव.
तर आताच आरती वगैरे करून झाली आणि खूप छान बाप्पाची मूर्ती आहे, अगदी बघत राहावीशी वाटते. तर इथे आता सगळेजण बसलेले आहोत आम्ही. इथे मम्मी आहे, मामी आहे, मावशी, मोठी मामी, आजी, हा भाऊ, ही मो मामी आहे आणि हा ग्रितिक, त्याचा मामा, इथे दक्ष, सगळेजण असे बसलो आहोत. कारण आता चहा वगैरे मावशी मावशी आणणार होती. इथे हा रॉनी आहे. तर चला बघूया मावशी काय करते.
टाकलं नाही ना अजून.
तर मी आता इथे किचनमध्ये आलेली आहे आणि मावशी सगळ्यांसाठी चहा ओतत होती. म्हटलं बघूया जाऊन काय करते ती.
मीच घाबरलो होतो, एक एक करून सगळ्यांना भेटतो मी.
तोच घाबरला असं वाटतंय.
तोच घाबरला होता, मला झालं, माझं झालं.
आईकडे बघ, आईकडे, आईकडे, आईकडे.
पप्पी घेत.
मी घाबरलो, मी घाबरलो, मी घाबरलो.
पुढे बसलेले ना गाडीत, पुढच्या सीटवर, तर ते थोडस वाटतं आपटलं. हा.
तर इथे सगळ्यांच्या गप्पा गोष्टी चालू आहेत. तर म्हटलं चला बाहेर जरा जाऊया, बाहेर पाऊस खूप पडत होता. आणि हे पूर्ण मावशीची बाहेरची गॅलरी आहे. इथे मोठे मामा राहतात, म्हणजे सोनूचे मोठे काका. तर इथे हे पूर्ण बाहेरची साईड आहे. तर इथे मला वाटतं आठ वाजले असतील आम्हाला, आठपर्यंत आम्ही आलो असणार. हे पूर्ण लाईटिंग वगैरे केली होती मस्त दरवाजाला, छान वाटत होतं. आणि आतमध्ये आपण जाऊन बघूया काय काय करतात आहे. तर इथे समोरच गणपती बाप्पा आहे, तिथे समोरच देवाची रूम वगैरे आहे. आणि इथे आता सगळेजण गप्पा मारत बसले होते. तर ही देवाची रूम आहे ती इथे त्या साईडला. इथे सगळे भाऊ बहीण गणपतीला आता सगळे एकत्र आलेले आहेत. प्रत्येकाला सुट्टी आहे, नाहीतर मग जो तो आपल्या आपल्या ठिकाणी कामाला आहे, त्यामुळे आता एकत्र जास्त मिळत नाही. तर गणपतीच आहे की तिथे सगळेजण एकत्र आहेत. तर आता सगळेजण मस्त असे गप्पा वगैरे मारत बसलेले आहेत. आणि इथे ग्रितिकसोबत आजी वगैरे त्यांच्या सगळे बसल्यात, मस्ती करतात आहे. इथे आतमध्ये किचन आहे. ही देवाची रूम आहे छोटीशी. इकडे एक बेडरूम आहे ह्या साईडला, तिकडे रॉनीला ठेवलं होतं. हे किचन आहे. आणि इथे आता
काय केले जेवण?
भाजी.
कसली भाजी? वाटाण्याची.
वाटाण्याची आणि हा भात भाजी आहे आणि हे डाळ. ते उद्या मीटिंग आहे ना त्यांची तिकडे, तर तिथं त्या मंदिरात आहे, तिथं पाणी वाटतं भरला आणि आता काढाय गेलं असतील.
ते सातवाड्यांचे. सातवाड्यांची. नाही, ते उद्याची आहे.
केलेलं वाटतं, तो सुकला. पाणी जरा जास्त घालायचा मग होतं बरोबर.
ते इथे मावशीच्या वरती माळ्यावरती मी आली होती. इथे आम्ही घर वगैरे बघत होतो. खाली जेवण चालू आहे तोपर्यंत आम्ही वरती आलो होतो सगळेजण. इथे गॅलरी वगैरे आहे, म्हणजे थोडंसं काम चालू होतं. इकडे एक बेडरूम आहे, त्या साईडला एक बेडरूम आहे. तसं थोडंसं बघण्याचं बघत होतो आम्ही. नेक्स्ट टाईम येईल ना तर खूप छान असं व्हिडिओ काढेल पूर्ण घराचा. आणि त्यांचं पण काम पूर्ण काही थोडंफार बाकी झालेलं असेल तेही झालं असेल. इथे पण गॅलरी आहे, इथे एक बेडरूम आहे. त्याच्यानंतर बाहेर एक गॅलरी त्यांनी काढलेली आहे, जसं काही झोपोला वगैरे कपडे वगैरे सुकत घालू शकतो असं. फक्त लाईटीचं वगैरे काम केलेलं नाही आहे, त्यामुळे मी थोडेसेच असे व्हिडिओज वगैरे घेतले. तर चला आता खाली सगळेजण जेवायला बसणार आहेत.
हा, कालच आले मी.
रात्री होती खाली, नाचली नाही पण
हो काय? नाही, नाचते नाही.
बघत होती पण.
काल जरा फिरलो फिरलो ना इकडे तिकडे, तर सगळं थकलं होतं. माझे हात धरा.
देतो देतो.
पोळी दे ना मावशी.
ताई, नानांना वाढायला सांगा ते वरून सगळे बसून.
तर मावशीने भात, डाळ, पुरणपोळी, लोणचं, पापड, वाटाण्याची भाजी असं जेवण बनवलं होतं आमच्या सगळ्यांसाठी. आणि इथे आम्ही पूर्ण सगळी फॅमिली बसलो आहोत जेवायला. आणि जेवून झाल्यानंतर मग परत हे गाण्यावरती नाचायचं पण होतं आम्हाला. फुगडी वगैरे, गणपतीचे गाणी, हे सगळं नाच थोडेसे करायचे होते. तर ते नाचून वगैरे त्याचे पण व्हिडिओ मी पुढे अपलोड केलेत, तर ते पूर्ण व्हिडिओ पहा.
पाणी हो भरलेलं.
नेहाला ऑलरेडी नाही
ए, तो फक्त पापडच खाईल, भात खाणारच नाही.
घे. नाही खातो, भात खातो.
देऊ की नको?
खा.
खातोय भात?
खा बाबू खा.
यांना भाजी दे ह्याला.
होय.
राज, तुला भाजी?
काय?
याला ठेवा इथं.
हा, देऊ? हे बोलू.
मला डॉल.
पण नाही त्याच्या तो रूम बंद केलेलं बघ.
जागा तुला.
बाईक मला.
मला जेवले ना ना दोघं.
आणि इकडे ये ना ताई.
एक काम कर, एक घे बाबा.
माझ्या गावाला बोलवायला जातो ना, साडी मोर मला
हे
हो.
नाचत फ्लावर असं घ्यायचं.
हा?
बोल बोल, चल.
आता मग सगळ्यांना हे
हो.
काय?
येते म्हातारी, येते येते माघारी जरा थांब. येते माघारी, येते माघारी, येते माघारी जरा थांब रे कान्हा, येते माघारी जरा थांब. येते माघारी, येते माघारी, येते माघारी जरा थांब रे कान्हा, येते माघारी जरा थांब. येते माघारी, येते माघारी, येते माघारी जरा थांब रे कान्हा, येते माघारी जरा थांब. दही दूध लोणी उसळीत आला मला घाम.
बस ना खाली
दही दूध लोणी उसळीत आला मला घाम रे कान्हा, येते माघारी जरा थांब. बोला. येते माघारी, येते माघारी, येते माघारी जरा थांब रे कान्हा, येते माघारी जरा थांब. पुढं पिंकी, तुला काय नाचायचं नाही?
सोडायला पाहिजे का नको?
लगेच दुसरा
मोराचा बोला ना.
कुठला?
माझ्या दारावना कोण बाई जातो, घुंगरू वाजवितो, माझ्याकडे घुंगरू वाजवितो.
ए मोठा गणपती वर्षाने गणेश येती बाप्पा गजानना गणपती.
बस खाली, बस बस, खाली बस,
वर्षाने गणेश येती बाप्पा गजानना गणपती.
खाली ना बस बस बस.
वर्षाने गणेश येती बाप्पा गजानना गणपती. वर्षाने गणेश येती.
काय नाही.
तुला आवड भारी मोठी, एकवीस मोदकांची तुला आवड भारी मोठी, एकवीस मोदकांची तुला आवड मोठी, एकवीस मोदकांची तुला आवड भारी मोठी, एकवीस मोदकांची.
नाच तू नाच.
बाप्पा गजानना गणपती, वर्षाने गणेश येती बाप्पा गजानना गणपती. वर्षाने गणेश येती बाप्पा गजानना गणपती.
वर्षाने गणेश.
गणेश.
हा केला चालू.
तुम्ही नाव घ्या. इकडे इकडे इकडे.
आई आई राजा मग साईडला.
व्हिडिओ व्हिडिओ.
मम्मी.
पहिला पकवा किती यायचा? पहिला पकवा नाही
डेंजर असते भाई.
ताई, ताई,
बस बस बस.
बस.
ए बस बस बस.
पडल पडल.
आंबाबाई केक बोला.
ते आता नंतर असं बोलते.
ह्याला जिम्याला.
काय काय?
बोला.
काय नाही, चला आता बोला लवकर घ्या फू बाय फू.
फू बाई फू, फुगडी फू, फू बाई फू.
फुगाडी फू चला.
इकडं फास्ट आहे, इकडं स्लो आहे.
Welcome to Tape Bluetooth mode.
हा, ठीक आहे.
एक सुसू दोन सुसू, एक सुसू दोन सुसू, आपण दोघी मैत्रिणी हिरव्या साड्या नेसू बाई, हिरव्या साड्या नेसू.
बघा ना.
आपण दोघी मैत्रिणी हिरव्या साड्या नेसू बाई, हिरव्या साड्या नेसू.
ए, तिला सीधा पाहिजे ना.
एक सुसू दोन सुसू, एक सुसू
सुसू दोन सुसू.
आपण दोघी मैत्रिणी हिरव्या साड्या नेसू बाई, हिरव्या साड्या नेसू. आपण दोघी मैत्रिणी हिरव्या साड्या नेसू बाई, हिरव्या साड्या नेसू. लाट्या बाई लाट्या चंदनी लाट्या, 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 लाट्या बाई लाट्या.
हे अं, तू पण खेळत असणार ना फुगडी वगैरे? ते बरं कर ना बंड्यावर आम्ही बघू तरी.
तो थोडी खेळणार आहे.
टीव्हीवर बघितलाय मी.
तो थोडी खेळणार आहे फुगडी.
मग ओमला घे, आमच्या ओमला.
तो नाही खेळणार.
जातं वाटतं जिंकायला.
हो.
थांब थांब. ते काय बोलतायत?
मला माहिती, तुम्ही नेहमी नाचता.
माहिती.
कसली भाजी कुठं लवकर कुठं घरी जायचंय.
तर मस्त मावशीच्या इथे येऊन आम्ही सगळ्यांनी खूप एन्जॉय केलं. जेवण वगैरे पण छान होतं आणि खूप नाचलो पण. आणि आजचा व्लॉग मी इथेच एंड करते, कारण आता आम्ही सगळेजण निघणार आहोत आमच्याकडे घरी जायला आणि उद्या गवर येणार आहे. तर चला, बाय.